अहिल्यानगरात चर्चेचा विषय ठरलेला सोहळा, वकिलांचे लॉ ऑफिस उद्घाटन. तारकपुर बसस्टँडसमोर वकिलांचे भव्य ऑफिस सुरू, उद्घाटन सोहळा उत्साहात. अहिल्यानगर शहरात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर कायदे व्यवसायातील एक नवी वाटचाल सुरू झाली आहे. ॲडव्होकेट संदीप लक्ष्मण बुरके, ॲडव्होकेट रत्नाकर लहुकांत मधाळे आणि ॲडव्होकेट संतोष शंकर जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने तारकपूर बसस्टँडसमोर प्रेरणा आर्केड बी विंग येथील नूतन लॉ ऑफिसचे भव्य उद्घाटन करण्यात आले. दुपारी 1 ते 5 या वेळेत पार पडलेल्या या सोहळ्यात स्थानिक मान्यवर, नागरिक आणि कायदे क्षेत्रातील अनेक वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या शुभेच्छांनी आणि आशीर्वादाने या लॉ ऑफिसला नव्या यशाचा प्रारंभ मिळाला. दसऱ्याच्या मंगलदिनी सुरू झालेल्या या उपक्रमामुळे न्यायसेवेच्या क्षेत्रात नवा उत्साह आणि विश्वास निर्माण होईल अशी भावना उपस्थितांमध्ये व्यक्त करण्यात आली. प्रेरणा आर्केड येथे झालेले हे उद्घाटन शहरातील चर्चेचा विषय ठरले असून आगामी काळात या लॉ ऑफिसकडून समाजासाठी भक्कम कायदेशीर मार्गदर्शन अपेक्षित आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
संदीप बुरके यांनी आपल्या थोड्या वेळेत इतकं भरघोसून आपला एक चेंबर बनवला आहे. त्याच्या ह्या पुढील आयुष्यात त्याच्या हे वकिली आणि प्रत्येक फील्डमध्ये, सोशल लाईफमध्ये त्याच्या भरभराटीचं प्रॉस्परस लाईफ, त्या माझ्या शुभेच्छा मी माझ्या पर्सनल ॲडव्होकेट जगदीश खंडेलवालतर्फे शुभेच्छा देतो. आमच्या दोघांचा जॉगिंग पार्टमध्ये संबंध आहे. We are friends. आम्ही दोघं अगदी मोकळे ते. Age factor is not count as far as he is concern, I concern.
आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर नवीन ऑफिसचं आम्ही उद्घाटन करत आहे. आमचे मित्र रत्नाकर मदाळे, संतोष जाधव, आम्ही तिघांनी मिळून या नवीन ऑफिसचं दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर उद्घाटन केलेलं आहे. आमच्या हातून न्यायिक क्षेत्रात चांगले चांगलं काम करण्याची आम्हाला संधी भेटणार आहे. आम्ही चांगलं काम करणार आहे. तर माझ्यातर्फे सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि अहमदनगर बार असोसिएशनतर्फे सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.